मुख्यमंत्री चषक थरारक फायनल कबड्डी स्पर्धेत सासवडच्या संत सोपानकाका बँक संघाला विजेतेपद, तर महिलांमध्ये पुण्याच्या राजमाता जिजाऊ संघाला विजेतेपद. फायनल पाहण्यासाठी हजारो प्रेक्षकांची उपस्थिती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त कराड येथे लिबर्टी मजदूर मंडळाच्या क्रीडांगणावर आयोजित केलेल्या मुख्यमंत्री चषक राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेत व्यावसायिक पुरुष गटात थरारक आणि रोमहर्षक फायनल प्रेक्षकांना पाहायला मिळाली. सासवडच्या संत सोपानकाका बँक संघाने अंतिम क्षणी सामना जिंकत मुख्यमंत्री चषक पटकावला. हजारो प्रेक्षकांनी पृथ्वीराज शिंदे याच्या खेळाला दाद देत त्याच्यावर पारितोषिकाचा वर्षाव केला. महिलांमध्ये पुण्याच्या राजमाता जिजाऊ संघाने शिवशक्ती मुंबई संघावर एकतर्फी विजय मिळवत विजेतेपद पटकावले. शिवशक्ती संघाला उपविजेतेपद, द्रोणा स्पोर्ट्स पुणे संघाला तिसरा तर एम डी स्पोर्ट्स पुणे संघाला चौथा क्रमांक मिळाला. अष्टपैलू खेळाडू म्हणून सलोनी गजमले, उत्कृष्ट चढाईसाठी अर्चना जोरे, उत्कृष्ट पकडसाठी रेखा सावंत यांना गौरवण्यात आले. भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, कराड अर्बन बँकेचे दिलीप गुरव, वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील, शिवाजी हाऊसिंग सोसायटीच्या अध्यक्षा श्रीमती सुनीता जाधव, ॲडव्होकेट विद्याराणी साळुंके, रणजित पाटील नाना यांच्या हस्ते सामन्यांना प्रारंभ झाला. तर पारितोषिक वितरण दिलीप गुरव, लिबर्टीचे उपाध्यक्ष अरुण जाधव, ॲडव्होकेट मानसिंगराव पाटील, रणजित पाटील नाना, सचिन पाटील, सचिव रमेश जाधव यांच्या हस्ते झाले. मुनीर बागवान सावकार, विजय गरुड, दादासाहेब पाटील, एकनाथ बागडी, अशफाक मुजावर, किशोर शिंदे, विजय कुलकर्णी, राजेंद्र जाधव, लिबर्टीचे सर्व संचालक, आजी माजी खेळाडू व क्रीडाप्रेमी नागरिक यावेळी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.